चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
चोकाक ते अंकली महामार्गाबाबत शासनाने भूमिका स्पष्ट करावी. शेतकऱ्यांची थडगी बांधून विकास करता येणार नाही. राजू शेट्टी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील बैठकीत दिला इशारा. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गाच्या कोल्हापूर जिल्ह्यातील चोकाक ते अंकली या महामार्गातील शेतकऱ्यांना चौपट मोबदला मिळाल्याशिवाय भूसंपादन करू देणार नाही. यामुळे याबाबतीत शासनाने आपली भूमिका स्पष्ट करावी, मगच मोजणीबाबत कारवाई करावी, अशी ठाम भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या कार्यालयात झालेल्या बैठकीत मांडली. विकास कामांना शेतकऱ्यांचा विरोध नाही, मात्र शेतकऱ्यांनी थडगी बांधून विकास करता येणार नाही. प्रशासन व सरकार दोघेही वेळकाढूपणा करू लागल्याने हा प्रकल्प रखडू लागला आहे. महाविकास आघाडी सरकारने भूसंपादन कायदा बदलला, यामुळे शेतकऱ्यांची राखरांगोळी झाली. शेतकरी वारंवार चौपट मोबदल्यासाठी हेलपाटे मारूनही याबाबत शासनाकडून कोणतीच कारवाई करण्यात आली नाही. प्रशासनाकडून जबरदस्ती पोलीस बळाचा वापर करून मोजणीबाबत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्याकडून कारवाई करण्यात येत आहे. भूमी अभिलेख विभागाकडून कोणतीही अद्ययावत कागदपत्रे न तपासता तसेच संबंधित शेतकऱ्यांना नोटीसही लागू न करता जुन्या कागदपत्राद्वारे मोजणी करण्याचे काम सुरू आहे. अनेक शेतकऱ्यांच्या हद्दी निश्चिती नसून वाटणी पत्र व वाटणीपत्र न झाल्याने मोजणी पूर्ण होण्यामध्ये अडचणी निर्माण झाल्या आहेत. अंकली ते चोकाक या भागातील शेतकऱ्यांना पूर्वीचा सांगली कोल्हापूर महामार्ग, सांगली कोल्हापूर बायपास रस्ता, रेल्वे लाईन, नवीन कोल्हापूर नागपूर रस्ता व शक्तिपीठ महामार्ग यामुळे शेकडो शेतकरी भूमिहीन होऊ लागले आहेत. यावेळी संतप्त शेतकऱ्यांनी सरकारला जर चौपट देता येत नसेल तर आम्हाला टोलमध्ये हिस्सा द्या किंवा जेवढी जमीन संपादित होणार आहे तेवढी गावातीलच ज गायरान जमीन द्या, अशी मागणी केली. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी चौपट मोबदल्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला असून शासनाने यावर निर्णय प्रलंबित ठेवला आहे. उर्वरित जुन्या रस्त्यावरच भूसंपादन करणे व मा व महापुराचे उपाययोजना करणे यासारख्या गोष्टी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने तातडीने जाहीर करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी येडगे यांनी दिल्या.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.